केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून शेतकरी संघटनेचे राज्यव्यापी धरणे आंदोलन. अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शेतकरी यांचा तहसील कार्यालयावर आंदोलन. सरकारने पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये अनुदान द्यावा, साडेआठ हजार रुपये कोणत्या हिशेबानं अनुदान देत आहे असं शेतकऱ्यांनी तहसीलमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
सोयाबीनची ही अवस्था झालेली आहे, ही शासनाने तहसीलदार साहेबांनी पाहावं आणि हे आठ हजार अनुदान द्यायले हे याच्यामध्ये भरपाई होते का ते याचं पाहावं.
किती अनुदान द्यायला पाहिजे?
कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं तरच शेतकरी जगल. शेतकरी जगला तरच बाकीचं सगळं काही आहे. शेतकरी हा.
अर्धापूर तालुक्याचे पंचनामे झाले ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने झालेले आहे. त्याचे कारण असं आहे की पूर्ण बारमाही सिंचनाखालचा हा तालुका असेल, त्याच्यानंतर काही फळबागा आहेत, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणावर असणारी हळद, हळदीचे पंचनामे बाबा झालीच नाही का? मदत किती आली? तीन हजार आणि चार हजार. हे पूर्णपणे चुकीचं झालंय. त्याच्यामुळे शेतकरी प्रचंड संतापलेला आहे, वैतागलेला आहे. आता सोयाबीनची अवस्था अशी आहे, याला काहीच नाही. प्रशासनाचे जे निकष आहेत ते चुकीचे आहेत की उंबरठा उत्पादन काढून नंतर मावेजा दिला जाणार आहे. काही शेतकऱ्यामध्ये जाताच येत नाही तर उंबरठा उत्पादन त्याचं काढणार कसं? त्याच्यामुळे जे झालेले सर्वे आहेत ते चुकीचे आहेत. पुन्हा त्याची फेर आकारणी करून हळदीचा असेल, केळ झालेले प्रत्यक्ष जे काय नुकसान आहे त्याची खरीखुरी आकडेवारी आपल्याकडे येणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून ते सरकारकडे गेलं तरच या शेतकऱ्याला थोडाफार शेतकऱ्याचं नुकसान किती झालं हे कळलं आणि काही ना काहीतरी त्याच्या पदरात पडल. आता दिलेलं म्हणजे कसं, हे म्हणजे आता शेतकऱ्याची एक प्रकारची चेष्टा आहे. जे तीन हजार आणि तीन हजार दोनशे आणि चार हजार रुपये जर एकरी जर भेटत असतील ते हायते वावराच्या बाहेर काढायला त्याच्यापेक्षा जास्त लागायले. इथं प्रश्न राजकारणाचा नाही, कोण्या सत्ताधाऱ्याचा नाही की विरोधाचा नाही, प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे. मग कोणी कोण्या पक्षाचा तो सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे, सगळ्यांचाच अपमान झालेला आहे, सगळेच प्रचंड परेशान झाले आहेत. त्याच्यामुळं कोल्हापूरच्या धर्तीवर आणि आमचं तर म्हणणं आहे पंजाबच्या धर्तीवर नाही, त्याच्याही पेक्षा जास्त नुकसान आपल्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. त्याच्यामुळं हे सगळे हे करून एक सुधारित झालेल्या नुकसानाचे आता आलेलं समजा ते एक तात्पुरती इमर्जन्सी मदत म्हणून ठीक आहे, परंतु प्रशासनाच्या वतीनं सगळ्या गोष्टीचे फेर पंचनामे व्हावेत आणि सरसकट शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये एकरी मदत जसं पंजाब सरकारनं दिले त्या पद्धतीने द्यावी. आणि जे बारमाही पिकात हळदीचं हळद असेल, केळी असेल, याच्या म-, याच्यासाठी विशेष बाब म्हणून हे या पिकांना जास्तीची मदत, अ, द्यावी. त्या स-, संदर्भातले सगळे आपले अहवाल शासनाकडे जावे. आज हे शांततेचे आणि गांधीगिरीचे या कोंढ्याचं तुम्हाला आता तुम्ही सोयरे माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु आमच्या इथं मामा आहेत, मामानं शांततेच्या मामा मार्गाने मामा आलेत, मामानं जर आदेश दिला हे ऐकणं झाले तर परिस्थिती हाताच्या बाहेर जायला वेळ लागणार नाही, हे आपण समजून घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या ह्या भावना शासनाकडे कळवाव्यात. हे बघा, प्रत्यक्ष झाडावर मोडं फुटले तर काय याच्यामध्ये आता याच्यामध्ये येणार आहे, कोणतं उंबरठा उत्पन्न होणार आहे. शक्तीपीठ, फिक्तीपीठ, रस्ते हे केले काय न केले काय, शेतकरी वाचल्याच्या नंतर करा म्हणावं, परंतु सरकारला आता शक्तीपीठाचीच काळजी असली, आमचं जरी सरकार असलं, आम्ही असलं तरी मी तर म्हणतो आमचं आणि तुमच्या काहीच नाही, हे सगळं बंद करून
त्याला हा प्रल्हादराव मोठं आंदोलन घ्यावं लागेल. यांना सांगून काय होणार?
हे जे जूनला आपण जे तुम्ही सर्वे केला आणि केळीला पैसे दिले, त्याच्यात लोकांना सोयाबीन पेराय, तुम्ही आता ती क्षेत्र कापाले, कापून पैसे द्यायला तुम्ही ते क्षेत्र, तर ते सोयाबीनलाच क्षेत्राचे पैसे द्यायला पाहिजे, त्याच्यात आम्ही सोयाबीन पेरले.
वलिताचं क्षेत्र दाखवतच नाहीत ना, केळी दाखवितात ना हळद दाखवितात. हा, फक्त सोयाबीनचीच मदत आपल्याला कवाबी.
सर्वे केलाय ना, कोरडवाहूचा सर्वे केलाय, सगळे पंचनामे कोरडवाहूचे झाले. पत्रकाराचं बरोबर म्हणणं आहे, आमचे तेच म्हणणं आहे की हळदीचे पंचनामे झाले नाहीत ना, हळदीचं नुकसान झालं कुठे?
कुठे दाखवितच नाहीत ते कधी.
आज पंचवीस टक्के जवळपास अर्धापूर तालुक्यात हळदीचा पेर आहे, परंतु सगळ्याला मदत कोणती मिळाली? सोयाबीनची, मुगाची, उडदाची, ही सरसकटची. हळद गेली ना, केळी गेल्या ना,
त्यांना सोडून द्या,
तसं झालं तर मग मरतील उपाशी सगळे.
मरू द्या ना तुम्हाला काय करायचं.
हा
शेतकरी संघटनेचा जिंदाबाद जिंदाबाद. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. तुटपुंजी साडेआठ हजार रुपये मदत कॅन्सल करून पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे.
पाहिजे.
इकडे बघा सगळे इकडे.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा शरद जोशी साहेब.
सात बारा कोरा, सात बारा कोरा, पन्नास.